सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दिला, पण कुठेतरी मनामध्ये एकदा जाऊन हा आशीर्वाद घेतला पाहिजे ही भावना होतीच. आणि ज्या प्रकारे दादांनी सांगितलं, आम्ही मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवल्यानंतर दादांनी माझं अभिनंदन केलं आणि पहिली गोष्ट मला जर काही म्हटली असेल तर म्हणाले की चला आता आपण पंढरपूरला जाऊन दर्शन घेऊ. आणि विठ्ठलाच्या आशीर्वादानं आज अनेक संकटं ही आपण त्या ठिकाणी पार पाडतो आहोत आणि म्हणून विठ्ठलाचं दर्शन आपण घेतलं पाहिजे. आणि आम्ही ठरवल्याबरोबर अतुल बाबांनी सांगितलं की तुम्हाला जर यायचं असेल तर दर्शनाला तर याच, पण अतिशय सुंदर आमचं भक्तनिवास आता पूर्ण झालं आहे, त्याचं उद्घाटन देखील आपण करू. आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी येण्याची संधी मला मिळाली. मी अतुल बाबांचं आणि त्यांच्या संपूर्ण मंदिर समितीचं मनपूर्वक अभिनंदन करतो. अतिशय उत्तम काम या ठिकाणी ते करतायत. यावेळी ज्यावेळेस आषाढीची वारी झाली त्यानंतर जेवढे वारकरी मला भेटले त्या सगळ्यांनी यावेळच्या व्यवस्थेची त्या ठिकाणी तारीफ केली. इथली स्वच्छता असेल, इथल्या वेगवेगळ्या व्यवस्था असतील, या अत्यंत चांगल्या प्रकारे झाल्या असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. मला असं वाटतं की ही अत्यंत चांगली गोष्ट आहे आणि शेवटी नवनवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न अतुल बाबा या ठिकाणी करतायत. आणि खरं तर या समितीकडनं अपेक्षा देखील हीच आहे. यापूर्वी देखील समितीने चांगलं काम केलं आहे, पण त्याहीपेक्षा चांगलं काम कसं करता येईल हा प्रयत्न प्रत्येक वेळी झाला पाहिजे. आणि म्हणून अतुल बाबांना मी सांगितलं की तिथल्या अडचणी ज्या आहेत त्या समजून घ्या आणि त्या अडचणी कशा दूर करता येतील हा प्रयत्न आपण सगळे मिळून करूया. आणि आज आपण जर बघितलं असेल तर अतिशय उत्तम अशा प्रकारचे भक्तनिवास आहे, ग्रीन बिल्डिंग आहे, त्या ठिकाणी सोलरची व्यवस्था आहे आणि सर्व प्रकारच्या भक्तांकरता त्या ठिकाणी व्यवस्था आहे. पांडुरंगाच्या चरणी श्रीमंत आहे की गरीब आहे याचा कधी विचार होत नाही. पांडुरंगाचा जेवढा आशीर्वाद फकीराला मिळतो तेवढाच अमीराला मिळतो, जेवढा धन्ना सेठला मिळतो तेवढाच खिशात कवडी नसलेल्याला देखील मिळतो.